क्षितिजने भाषण केलंय, माझ्या भाषणाची तशी काही गरज नाही. आणि कमी होतं तर तो सावे का साळवे, साळवे, त्यांनी त्यांनी चांगलं भाषण केलं इकडे का कशा प्रकारे सगळ्यांना नगरसेवक पदाचं लालच दिलं जाते. इकडे मी खरं तर मोठा पक्ष काय जगातला सगळ्यात मोठा पक्ष वगैरे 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 असं बोललं जाते, पण आपल्याकडून गेलेलेच लोक, कोणी फोन केलेले तुला? नाही नाही, हिला फोन केलेले तसे तुम्हाला पण आलेले असतील असं विचारलं. आणि सगळ्यात मोठं काय माहितीये का, बाडगा अधिक कडवा असतो. हे बाडगे सांगतात का तू ये, तुला पद्धत देतो, आणि काय पाण्याचा पण खर्च करायला नाही लागणार. म्हणजे नुसतं तिकीट नाही तर पाण्याचा पण खर्च करायला नाही लागणार. याचा अर्थ कळलं का? का सगळं टोटली पाण्यात टाकायची पण आम्ही देऊ. काय पद्धत, हा? कसलं राजकारण, कोणत्या लेवलला, कशाचं राजकारण करायचं? इकडे क्षितिजनी बोलला का द्वारकाधीश मंदिराची फ्री महिलांकरता दर्शन, बस. तुम्ही क्षितिजला त्याच्या आईला पण विचारलं काय तिकीट बिकीट लावलाय का आपला पिक्चर मोठा, आता कोणता तरी एक धुरंधर पिक्चर आलाय. नाही नाही, त्याचं काही सातशे ना आठशे रुपये तिकीट होतं का, तर फार चांगला आहे असं म्हणतात. मी पिक्चर बघायला कधी जातच नाही, फार चांगला आहे तसं बोललो. आता आपलं पण देऊळ हिट आहे, मग काय चार्जेस वाढवले का? माणसांनी कोणत्या गोष्टीचं क्रेडिट कुठे घ्यायचं, काय करायचं, मंदिर बनवलं कोणी, इच्छा कोणाची, त्याच्याकरता मेहनत करणारे कोण, तुम्हाला न्यायचंय जरूर न्या, सगळ्यांनी त्या मी तर सांगेल का विरोधकांना तो अधिकार नक्कीच असेल, पण नाही ते उपद्व्याप करू नका ना. आणि खालचे फोटो मला कोणीतरी दाखवले का, मी व्हॉट्सअपवर पण नाही ना, त्याच्यामुळे कोणतरी दाखवतो. आपल्याकडून दत्तक पुत्र दत्तक पुत्री गेलेले आहेत ना, त्यांचे फोटो आहेत सगळे तिकडे.
कोण काय काय बोलते त्याची मी वाट बघतो ऐकण्याची. कोण काय काय बोलते ना ते बोलण्याची वाट बघतो. आणि तुमच्या समोर बोललेलं किंवा कोणते व्हिडिओ आलेले ते मला जरूर दाखवा. भर इलेक्शनमध्ये सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिली जातील आणि कोणाचे कपडे काढायचे आणि कोणाचे ठेवायचे हे पण मी ठरवणार आहे. साधारणतः आयुष्यामध्ये मला तुम्ही बघितलं असेल भाषण करताना, मी विरोधकांचं नाव पण घेत नाही, पण जे बाटलेले बोलतील ना त्या बाटलेले किती कपड्यात आहेत, कोणाची कोणाचा काय आहे हे सगळं काढायला मला लावू नका. मी माझी पातळी सोडली तर साफ करून टाकेन, एवढं स्पष्ट सांगतो आज. एका प्रभागात तो साळवे बोलला का साडेपाचशे, आपल्या इकडे एकेका प्रभागात म्हणजे अ ब क ड आहेत ना, चाळीस पंचेचाळीस पन्नास अशी इच्छुकांची नावं आल्यात, सांगून ठेवतो. लक्षात आलं ना? आता विचार करा, इकडे विलास बंधू बोलले का शिवसेनेवाले आले, काँग्रेसवाले आले, राष्ट्रवादीवाले आले, मनसेवाले आले. सांभाळून घ्या सगळ्यांना. तुमचं काय मत आहे, करायचं सगळ्यांबरोबर? तुमची तिकीट कट होतील. अरे एक दुसरं, तुमच्यातला कोण इच्छुक असेल तर फॉर्म भरला नसेल तर भरा, सांगून ठेवतो. नाही नाही ते मी त्यांच्याशी बोलेल, सगळ्या ते सगळे पक्ष, काँग्रेस, शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी सगळ्यांशी बोलेल मी. ते काय करायचं ते बघतो, तुम्ही परवानगी दिला तर. पण आपल्यातले जे खरोखर आहेत आणि जे इच्छुक असतील त्यांनी पण फॉर्म भरून टाका. हे आहेत सगळे आपले नेते, त्यांना विचारा आणि तेवढा फॉर्म भरा. लक्षात आलं का? हे एवढे फॉर्म मी दोन दिवस सगळ्यांना भेटतोच आहे, शिवसेनेवाले भेटले, काँग्रेसवाले, मनसेवाले सगळे. त्यांना सांगितलं योग्य बोलले ना तुम्ही, योग्य. उगीचच डोक्याला डोकं द्यायचं असेल तर मी माझी सीट घालवण्यामध्ये काही रिकामी नाही मिळत. आणि मी तुला एक मला एक सांगतो, तुमच्या जीवावर तुमच्या जीवावर एकटा लढायला पण मी तयार आहे आणि महानगरपालिका जिंकायला पण तयार आहे.